नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण रेणुका देवी आणि यल्लम्मा देवी यांचे नाते काय आहे? रेणुकादेवी म्हणजे देवी पार्वतीचा अवतार आहे. रेणू हा सूर्यवंश इक्ष्वाकू घराण्यातील शासक होता. राजा आपल्या वर्चस्वासाठी प्रसिद्ध होता. त्याला 3 पत्नी असूनही तो निपुत्रिक होता. त्यामुळे राजा दुःखी होता. त्याच्या दरबारातील पुरोहितांच्या सांगण्यावरून त्यांना संततीसाठी यज्ञविधी केली. यज्ञाच्या अग्नीच्या ज्वाळांमधून सोन्यासारखे चमकणारे बाळ उत्पन्न झाले. राजा खूप आनंदी झाला आणि त्याला वाटले की हे बाळ आपल्यासाठी देवी दुर्गेचे वरदान आहे. स्त्रीच्या पोटातून बाळ जन्माला आले नाही म्हणून तिला अयोनिजा आणि राजानं तिचे नाव रेणुका असे ठेवले. ती अग्नीतून जन्माला आली म्हणून तिला अग्निजा म्हणूनही स्तुती केली गेली. बालपणापासूनच रेणुका आध्यात्मिकदृष्ट्या प्रगत होती. तिने प्रत्येक कला शिकली होती, ज्या कला राजकुमारीला माहिती असणे आवश्यक असतात. पुढे महर्षी अगस्त्य यांनी रेणुका राजेला रेणुकेचा विवाह जमदग्नीबरोबर करण्यास सुचवले. ऋषी जमदग्नी हे ऋषी ऋचिक आणि सत्यवती यांचे पुत्र भृगु महर्षी यांच्या वंशातील होते. ते सप्तर्षीमध्ये एक म्हणून ओळखले जात होते. ते त्यांच्या रागासाठी देखील प्रसिद्ध होते. खडतर तप साधना करून त्यांनी योग सामर्थ्य प्राप्त केले. सोबतच देवतांचे आशीर्वाद सुद्धा संपादन केले. ऋषी कोणतीही चूक त्यांच्या निदर्शनास आल्यास माफी देत नसत. लग्न झाल्यावर ती रेणुका आणि जमदग्नी ऋषी बेळगाव जिल्ह्यातील सौदत्ती भागात असलेल्या रामशृंग पर्वत राजीमध्ये राहत होते. रेणुका महर्षी आणि जमदग्नी यांना पूजेत मदत करत असे. ऋषींना सर्व गुरु आणि स्वर्गीय देवतांच्या उपस्थितीत तिच्याशी विवाह केला होता. भगवान इंद्रानं कामधेनू नावाची गाय भेट दिली होती, जी आपण जे मागतो ते देऊ शकते. एका सकाळी रेणुका आणि जमदग्नी कमंडळू नदीच्या काठी प्रवास करत होते. अचानक जमदग्नीमध्ये संभोगाची इच्छा निर्माण झाली आणि आपण मोकळ्या जागेत आहोत असे त्यांना वाटले, कारण ती ओसाड जागा होती आणि कुणीही पाहू शकत नाही असे त्यांना वाटत होते. पण सूर्याच्या सानिध्यात असे कृत्य पाप आहे आणि ही परंपरा जमदग्नी विसरले. जमदग्नीने रेणुकाला जलद चालण्याचा आग्रह केला, पण सूर्याच्या तीव्र उष्णतेमुळे ती वाळूवर चालू शकली नाही. ऋषींना संतापून रेणुकेला कारण विचारले आणि तिनेही तिचे उत्तर दिले. तेव्हा ऋषी संतापले. त्यांनी सूर्यदेवाला शाप दिला की तू आपले वैभव गमावून मंद तारा बनशील. तेव्हा सूर्याने ऋषीला त्यांनी केलेल्या पापाची आठवण करून दिली आणि ऋषीला शाप दिला की त्याला राजा मारेल. मग नारदांनी येऊन दोघांनाही शांत केले आणि त्यांना उपशाप दिला की सूर्यावर राहून आणि केतू वर्षातून एकदा आक्रमण करतील आणि त्यांचे वैभव गमावतील आणि जमदग्नीला एक राजा मारेल, पण त्याचा पुत्र त्याचे रक्षण करेल. त्यानंतर रेणुका आणि जमदग्नी ऋषी तामिळनाडूच्या कुंडलीपुरम जवळील एका आश्रमात आनंदाने राहत होते. रेणुकेला वसू, विश्ववसू, बृहयोद्यनो, भृत, वाकनवा आणि रामभद्र असे 5 पुत्र होते. धाकटा मुलगा रामभद्र हा भगवान विष्णूचा अवतार होता.
जो नंतर परशुराम म्हणून ओळखला गेला. परशुराम एक शक्तिशाली योद्धा होता, ज्यांना सर्व शास्त्रामध्ये प्रभुत्व मिळवले होते. त्यांनी भगवान शिवांसाठी अपार तपश्चर्या केली. माता रेणुका अत्यंत सुशील व सामर्थ्यवान होती. ती दररोज भल्या पहाटे उठून मलप्रभा नदीवर स्नानासाठी जात असे. ती किनाऱ्यावरील वाळूचे मडके बनवत असे व आपल्या सिद्धीने त्यात महर्षी जमदग्नीसाठी पाणी भरून आणत असे. पाणी मडक्यात भरल्यावर तिथे असलेल्या सापाचे वेटोळे ती आपल्या डोक्यावर ठेवून त्यावर मडके ठेवून त्या आश्रमात जात असे. जमदग्नी ऋषी तिथं आणलेल्या मलप्रभा नदीच्या पाण्यानं शुचिव्रत होऊन धार्मिक कार्य करत असे. ती हा नित्यक्रम अतिशय निग्रहाने करत असे. आता रेणुका दररोज जवळच्या नदीतून पाणी आणत असे आणि हे पवित्र पाणी विधीसाठी वापरले जात असे. आपल्या पतीप्रती असलेले भक्ती आणि तिच्या आदर्शामुळे रेणुका कोरड्या वाळूपासून भांडी बनवण्यास सक्षम होती. ती रोज नदीच्या पात्रात वाळूचे भांडे बनवत असे आणि नागाची चुंबळ बनवत असे. एक दिवशी सकाळी रेणुका वाळूच्या कुंडातून पाणी आणण्यासाठी नदीवर जात होती. भांडी बनवल्यानंतर ती पात्रात पाणी भरण्यासाठी नदीत उतरली. पाण्यात तिला गंधर्व जोडप्याचं कामुक जलक्रीडा करताना पाहिले. हे पाहताच रेणुकाची एकाग्रता हरवली आणि आपणही आपल्या पतीसोबत जलक्रीडा करावी अशी इच्छा तिच्या मनी आली आणि त्या स्वप्नात रममाण झाली. तेव्हा ती भानावर आली तेव्हा तिला झालेल्या प्रकाराचा पश्चाताप होऊन उशीर झाल्याने तिने पटापट अंघोळ आटोपली. वाळूचे मडके बनवण्यास ती पुन्हा प्रयत्न करू लागली. चित्त विचलित झाल्यामुळे ती मडके बनवू शकली नाही. सापाला पकडण्याचा प्रयत्न करता साप तेथील तिकून अदृश्य झाला. तिच्या डोक्यावरील वाळूचा कुंड फुटला. तिला या गोष्टीचे कारण कळले आणि ती रिकाम्या हाताने आश्रमात गेली. मग आता रेणुका रिकाम्या हाताने येताच पाहून जमदग्नीला काय झाले ते कळले आणि ऋषीने तिला भयंकर चर्मरोग होण्याचा शाप दिला आणि सर्व पंचमहाभूतांच्या रक्षणाचा शाप दिला. त्यानं तिला आश्रम सोडण्याचं आणि त्याच्या नजरेत न येण्यास सांगितले. रेणुकाला पश्चाताप झाला आणि तिने भगवान शिवाची पूजा करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचे मंदिर देखील नाहीसे झाले. कोणताही मार्ग नसल्यामुळे ती आश्रमापासून दूर जाऊ लागली आणि जंगलात प्रवास करू लागली. जमदग्नीच्या शापामुळे तिला अन्न पाणी मिळू शकले नाही. ती आदिवासी भागात गेली, जिथे ते लोक राहत असत, त्याला चांडाळ वाटिका असे म्हणतात. तेथे रेणुका एका मातंग महिलेच्या घरी पोचली. मातंगीने रेणुकाला अत्यंत प्रेमाने आणि काळजीने स्वीकारले आणि आजूबाजूला उपलब्ध औषधीमुळे आणि वन औषधी त्वचा रोगावरती उपचार सुरू केले. एके दिवशी रेणुका जंगलात जात असताना तिला एकनाथ आणि जोगन्नाथ हे दोन ऋषी भेटले, ज्यांनी रेणुकेला राजकुमारी म्हणून ओळखले आणि तिच्या वाईट परिस्थितीचे कारण विचारले. मग एकनाथ आणि जगन्नाथ यांनी थोडा वेळ विचार केला आणि रेणुकाला एक अत्यंत कठोर विधी सुचवली. तिची स्थिती सुधारू शकणारे एकमेव भगवान शिव होते आणि त्यांनी तिला अत्यंत कठोर तपश्चर्या करण्यास सांगितले. रेणुका मातंगीच्या घरी ईशान्येला बसून तपश्चर्या करू लागली.
जाऊ लागली. दरम्यान रेणुकाभोवती दिमंकाचे ढिगारे लागले आणि काही दिवसातच ती त्या ढिगाऱ्यांनी पूर्णपणे वेधली आणि मातंगी रेणुकेची पूजा करत असे. अनेक दिवसांनी भगवान शिव रेणुकाच्या दर्शनाला आले आणि म्हणाले की तिचे पाप धुण्याची वेळ आली आहे. शिवानं माता रेणुकेला जवळच्या गावात जाऊन घरोघरी फिरून जोगवा मागणं, तांदूळ मागायला सांगितले आणि आग न लावता पवित्र भात शिजवून तो गंगेच्या जवळ असलेल्या ठिकाणी पोचवायला सांगितले, जे तिचे पाप पूर्णपणे धुवून टाकू शकेल. रेणुकाने तेच केले आणि पोटावर भांडे ठेवून कडक उन्हात पडून भात शिजवला आणि तो भात शिजला आणि ते भांडे डोक्यावर घेऊन ती शिवाजवळ पोचली. तिने तेथे शिवाला पवित्र तांदूळ अर्पण केले आणि मातंगीसह जवळच्या झऱ्यात स्नान केले. त्यानंतर तिचे सर्व रोग आणि पाप धुवून गेले. आकाशातून आवाज आला की रेणुका, तुझी सर्व पापे बरी झाली आहेत, पण आता खरोखरच परीक्षेची वेळ आली आहे. त्यासाठी तयार राहा आणि तू नंतर अमर होशील. तुझ्या पतीकडे प्रेमाने आणि काळजीने प्राप्त होणारे भाग्य स्वीकार. पापांपासून मुक्ती मिळालेल्या आनंदित झालेली रेणुका मातंगीसह आश्रमात पोहोचली आणि जमदग्नीच्या आश्रमाजवळ गेली. रेणुकाला पाहून ऋषींना आनंद वाटला आणि रेणुकाने घडलेली संपूर्ण गोष्ट त्यांना सांगितली, पण त्यांनी तिला स्वीकारण्यास संकोच केला. तिच्या आत्म्याला आणि मनाला इंद्रिय सुखापासून मुक्त करण्यास विचार करून जमदग्नीने थोडा वेळ विचार केला आणि तिचे मस्तक कापून तिला कपाल मोक्ष देण्याचा निर्णय घेतला. ऋषींनी आपल्या मुलांना बोलावले, परंतु त्यांना मातेची असलेल्या आसक्तीमुळे ते तसं करू शकले नाही. त्यामुळे रागाने जमदग्नीने त्यांना भस्म केले. त्यानंतर ऋषींनी परशुरामाला बोलावून रेणुकेचे शिरच्छेद करण्यास सांगितले. आपल्या वडिलांचा राग व तपस्सामर्थ्ये लक्षात घेऊन परशुरामांनी कुऱ्हाडीने आपल्या मातेचा शिरच्छेद केला आणि त्यांनी आईचा शिरच्छेद केला, परंतु मातंगीला परशुरामाचा हेतू समजू शकला नाही. तिनं परशुरामाला थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे रागाने त्याने तिचाही शिरच्छेद केला. जमदग्नीने मग परशुरामाला आनंद होऊन वरदान मागायला सांगितले. परशुरामांना आईला व भावांना वरदान म्हणून जिवंत करण्यास सांगितले. जमदग्नीने सहमती दर्शवली आणि पवित्र पाणी दिले आणि ते आपल्या भावांच्या आणि आईच्या अंगावर शिंपण्यास सांगितले. त्यावर भावांवर पाणी शिंपले तसे जाऊ जिवंत झाले. रेणुकाचे शिर कुठेतरी दूर जाऊन पडले होते, त्यामुळे त्याने मातंगीचे शिर रेणुकेच्या धडावर ठेवले आणि पाणी शिंपडले. त्यामुळे रेणुकाला धडाला मातंगीचे शिर लागले. त्यानंतर त्याने जाऊन रेणुकेचे शिर शोधून आणले आणि ते शिर मातंगीच्या धडावरती बसवले. मातंगी आणि रेणुका यांच्या शिरांची देवाणघेवाण झाली. हे पाहून परशुराम घाबरला आणि त्यांना दोघींना आपल्या वडिलांकडे आणले. परशुरामाने त्यांच्या आईला बदललेल्या चेहऱ्याने पाहून मारियम्मान बदललेली आई म्हटलं. त्यामुळे रेणुकेचं नाव मरियम्मा, मातंगीचे शरीर आणि रेणुकेचे डोके असे ठेवण्यात आले. जमदग्नीने नंतर रेणुकेसह शरीरासह मातंगीचे डोके यल्लम्मा म्हणजे सर्वांची आई असे ठेवले. ऋषींनी आपली शक्ती यल्लम्मामध्ये ओतली. ती जंगलात गेली आणि लोकांना आशीर्वाद देऊ लागली. तेथे यल्लम्माद्वारे धंडू मरियम्मम किंवा वेरकाडू मरियम्मम म्हणतात. ऋषी जमदग्नीने संन्यासाश्रम दीक्षा घेतली. यल्लम्मा देवी हे कालीचे स्वरूप मानले जाते. यल्लम्मा देवीचा एक हात अहमपणाचा नाश करणारा आणि दुसरा हात भगवंतावरील वरदहस्त दाखवणारा आहे. यल्लम्मा देवीचे दक्षिण भारतात मुख्यत्वे पूजा होते आणि तेथे महाकाली, जोगम्मा, सोमालम्मा, गुडुम्मा, पोचम्मा, मायस्सम्मा, जगदंबिका, होलियम्मा, रेणुका माता, यल्लम्मा विविध नावांनी ओळखली जाते आणि त्यांच्या कुटुंबासह त्यांचे पुढील जीवन जगण्यासाठी हिमालयात स्थलांतरित केले. कामधेनू ही पवित्र गाय जमदग्नी आणि रेणुका यांना भगवान इंद्राने त्यांच्या विवाहाप्रसंगी भेट दिली होती. ते ज्या प्रदेशात राहत असत तो सहस्रार्जुन या राजाच्या राजाखाली येत असे. त्याला भगवान दत्तात्रेयाचा हजारो हातांनी आशीर्वाद प्रदान केले होते. भगवान दत्तात्रेयाची उपासना करून त्यांनी अनेक शक्ती प्राप्त केल्या होत्या. एक दिवशी राजानं आपलं राज्य पाहण्याचा विचार केला आणि तो जमदग्नीच्या आश्रमात असलेल्या ठिकाणी गेला. आश्रमात अनेक वर्ष येणाऱ्या अतिथींचे मनोकामना हे महर्षी जमदग्नी पूर्ण आणि माता रेणुका कामधेनूच्या सहाय्याने पूर्ण करत. त्यावेळी राजा सहस्रार्जुन हा आपल्या विराट सैन्यासह ऋषीचे महात्म्य ऐकून आश्रमात आला. तेव्हा ऋषींनी अत्यंत आदराने राजाचे स्वागत केले आणि त्याला आश्रय दिला. या आश्रमात येऊन रात्री विश्राम करण्यास सांगितले. ऋषींनी राजाला पंचपक्वान्न खाऊ घातले. सोबतच पूर्ण सैन्याची भोजनाची उत्तम व्यवस्था केली. या आदराने सहस्रार्जुन चकित झाला. त्याने आश्चर्याने महर्षी जमदग्नींना विचारलं की तुम्ही एवढ्या विशाल सैन्याची भोजन व्यवस्था कशी केली? त्यावर महर्षी त्या कामधेनूबाबत सांगितले. रात्रीचे जेवण झाल्यावर राजानं जमदग्नीला गाय त्याच्या स्वाधीन करण्यास सांगितले. तेव्हा जमदग्नी म्हणाले, ती परम पवित्र आहे. जर ती अनावश्यक गोष्टीसाठी वापरली गेली तर ती गाय आणि ज्याने ती आपल्याला वरदान म्हणून दिली आहे त्याचा अपमान होतो. इंद्राकडून भेट मिळाली असल्यामुळे आपली भेट दुसऱ्यास देण्यात यावी, इंद्राचा अपमान होईल. म्हणून महर्षी जमदग्नीने नम्रपणे असहमती दर्शवली. त्याने सहस्रार्जुनाला इतर काहीही मागण्यास सांगितले. मात्र सहस्रार्जुन हट्टाला पेटला व वारंवार नकार देऊनही त्यांनी महर्षी जमदग्नीचा अपमान केला व गायीला धरून ओढून घेऊन जाण्याचा प्रयत्न करू लागला. कामधेनू ही महर्षी जमदग्नीचा आश्रम सोडण्यास काही तयार होईना. ती मोठ्याने हमरू लागली. सहस्रार्जुन हा उन्नत आणि शीघ्रकोपी होता. त्याने महर्षी जमदग्नीचा पुत्र परशुराम आश्रमात नाही असे बघून आश्रमावरती हल्ला केला. महर्षी जमदग्नी हे आपल्या योग सामर्थ्यानं सहस्रार्जुनाचा व त्याच्या संपूर्ण सेनेसकट नाश करू शकेल असते. मात्र क्रोध त्यागाच्या प्रतिज्ञेमुळे त्यांनी प्रतिकार केला नाही व शेवटी सहस्रार्जुनाने निर्दयीपणे जमदग्नींना ठार मारले व रेणुका मातेवर 21 वेळा वार केले व पळून गेला.
क्रुद्ध व अगतिक होऊन माता रेणुकेने आपल्या मुलाला परशुरामाला हाक मारली. आईची आर्त हाक ऐकून परशुराम धावतच आश्रमाकडे गेले आणि त्यांनी घडलेल्या सर्व घटना कळली. परशुरामानं क्रोधानं संतापले व त्यांनी अत्याचारी क्षत्रियापासून पृथ्वी 21 वेळा निक्षत्रिय करण्याची प्रतिज्ञा केली. भगवान परशुरामाने कोरी भूमी म्हणून दत्तक्षेत्र माहूर हे स्थान अत्यंत विधीसाठी निवडले. त्यावेळेस रेणुका माता सती गेली. परशुरामास आईची खूप आठवण येऊ लागली. मातृविरहानं व्याकुळ होऊन त्यानं आपल्या आईस आर्त हाक मारली. त्यावेळेस आकाशवाणी झाली व रेणुका माता त्याला म्हणाली, बाळा, मी भूमीतून वर येऊन तुला दर्शन देईल, मग तू मागे पाहू नकोस. मात्र काही वेळानं परशुरामानं आईच्या भेटीच्या कल्पनेनं न राहून मागे पाहिलं तेव्हा माता रेणुकेचे फक्त डोके जमिनीतून बाहेर आले होते. मग उर्वरित भाग जमिनीतच राहिला. या ठिकाणी आज माहूरचे रेणुका मंदिर बांधले आहे. जगदंबा रेणुका मातेच्या डोक्यासह शिरास म्हणजेच तांदळा असे म्हणतात. अशी आहे रेणुका मातेची कथा. प्रेक्षकांनो, आवडल्यास लाईक करा आणि हो, कॉमेंट्स बॉक्समध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. धन्यवाद.